शेवटच्या टप्प्यात आपण आपला उमेदवारी अर्ज माघारी घेऊ असे म्हणणारे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना माघार घेण्याची विनंती खासदार प्रतापराव जाधव यांना करायची गरज नाही. नामांकन अर्ज छाननी प्रक्रियेत गायकवाड यांना अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. यात माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या अर्जाचाही समावेश आहे. बुलढाण्याचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी अर्ज भरण्याच्या पहिल्याच दिवशी शिवसेना पक्षाच्या वतीनं अर्ज भरला होता. त्याच दिवशी संध्याकाळच्या सुमारास खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली. दुसऱ्या दिवशी बुलढाण्यात झालेल्या मेळाव्यात अर्ज माघार घेण्याचे संकेतही आमदार गायकवाड यांनी दिले होते. मात्र गायकवाड यांना आता माघार घेण्याची गरज उरली नाही, कारण त्यांचा अर्ज शुक्रवारी अर्ज छाननीत बाद झाला आहे. शिवसेना पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म संजय गायकवाड यांना फॉर्मसोबत जोडता आला नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज बाद झाला आहे. आमदार गायकवाड यांच्या व्यतिरिक्त आणखी 3 उमेदवारांचे अर्ज बाद झाले आहे. त्यामध्ये भाजपचे नेते विजयराज शिंदे यांनी भाजपच्या वतीनं भरलेला अर्ज रद्द झाला, मात्र त्यांनी अपक्ष भरलेला अर्ज कायम आहे. दरम्यान सोमवारी 8 एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. 26 एप्रिल रोजी मतदान होणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे.